राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणातून असा मोठा गौप्यस्फोट झालेला आहे. एकनाथ शिंदे यांना भविष्यात बसणार मोठा फटका. एकनाथ शिंदे यांचा शिंदे गट भाजपात विलीन करा, अमित शहा यांचे आदेश. मोठा गौप्यस्फोट. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आपण सविस्तर बातमी बघूया. राज्याच्या राजकारणात पुढील काही महिन्यात मोठा राजकीय भूकंप होणार आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षात दोन्ही शिवसेना फुटल्या. भाजपाने शिंदेना शिवसेना निवडणूक आयोगाकडून देऊन टाकली, परंतु आता एकनाथ शिंदे यांचे दिवस फिरलेले दिसत आहेत. सत्तेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि काही दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनीच शिंदेंचे जुने अनेक करोडोंचे निर्णय हे फिरवले. गेल्या काही दिवसांपूर्वी 1400 कोटींचा मुंबईतील जो घनकचऱ्याचा प्रकल्प आणि जे टेंडर होतं ते थांबवलं. तसेच काल 3200 कोटींची तानाजी सावंत यांच्या घोटाळ्याची जी मालिका न्यूज प्रसारमाध्यमांनी दाखवली त्याची सुद्धा स्थगिती दिली. त्यामुळे शिंदे गटाला देवेंद्र फडणवीसांनी टार्गेट केल्याचं दिसत आहे आणि शिंदे हे नाराज आहेत आणि नाराज झाले की ते त्यांच्या मूळ गावी म्हणजेच साताऱ्यातील दरेगावी जातात. त्यामुळे जेव्हापासून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अजित पवार यांच्याशी त्यांची गट्टी जमली. मात्र शिंदेंना त्यांनी टार्गेट करायला सुरुवात केली आहे का? आणि यातच एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की शिंदेंची शिवसेना म्हणजेच शिंदे गट हा भाजपात विलीन करा असा आदेश अमित शहांनी, असा सल्ला अमित शहांनी दिल्याचा संजय राऊत यांनी आजच्या सामना संपादकीयमध्ये दावा केलेला आहे. अमित शहा म्हणाले की ही शिंदे गट किंवा ही शिवसेना शिंदेंची ही आम्हीच निर्माण केलेली आहे आणि तुम्हाला जर मुख्यमंत्री पदावर दावा करायचा असेल तर तुमचा शिंदे गट हा भाजपामध्ये विलीन करा असा सल्ला शहांनी दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काही पुढील काळात शिंदेचे 57 आमदार आणि पूर्ण पक्षच हा भाजपामध्ये विलीन केला जाऊ शकतो. त्यामुळे ठाकरेंना संपवण्याची भाषा करणारे रामदास कदम असतील किंवा एकनाथ शिंदेचे नेते किंवा खुद्द एकनाथ शिंदे यांनाच मोठा धक्का बसणार असं दिसत आहे. उद्धव ठाकरे हे भाजपाच्या हुकुमशाही विरोधात, असत्याविरोधात सत्तेची मशाल घेऊन लढत असताना शिंदे मात्र लाचार होऊन भाजपासोबत मुख्यमंत्री पदासाठी गेले. मात्र आता त्यांनाच भाजपाने संपवण्याचा निर्णय घेतलेला असू शकतो. त्यामुळे भविष्यात शिंदे गट हा भाजपात विलीन होऊन फक्त उद्धव ठाकरेंचीच शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे असं होईल. त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदेंना हा झटका बसू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अमित शहा पुढील येणाऱ्या काळात शिंदे गट हा भाजपात विलीन करून भाजपाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.